नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षा या ठिकाणी महत्त्वपूर्ण टी सी एसचे जी केचे प्रश्न व मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, प्रमोद, तोष, हर्ष. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, प्रमोद, तोष, हर्ष. बघा, हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो आनंद या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अक्का, अण्णा, ताई, भाकरी. या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, अक्का, अण्णा, ताई, भाकरी हे सर्व शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मी भोजन केले होते अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी भोजन केले होते. बघा, या ठिकाणी वाक्यामधली क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ऊनहून हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊनहून हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील ऊनहून बघा हे पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील प्रल्हाद केशव अत्रे. बघा, या कवींचं केशव कुमार हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कोहिमा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? कोहिमा कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील कोहिमा विद्यार्थी मित्रांनो नागालँड या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, हजारीबाग हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? हजारीबाग बघा हे भारतामधलं एक प्रमुख राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हजारीबाग बघा हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामधलं राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, गुवाहाटी हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? गुवाहाटी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो गुवाहाटी बघा हे ब्रह्मपुत्रा जे की आसाम या राज्यामध्ये ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा नेवेली बघा भारतामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा नेवेली विद्यार्थी मित्रांनो भारतामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील नेवेली बघा हा भारतामधला एक प्रमुख औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना चित्तरंजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना चित्तरंजन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो चित्तरंजन रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे डी एम ई आर भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, जी एम सी भरती. बघा आपल्याकडे या ठिकाणी आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे, त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो आपल्याकडे बघा सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे या ठिकाणी प्रत्येक पदाचे तांत्रिक म्हणजे या ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे, जर कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला प्रसिद्ध हवा महल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो भारतामधला प्रसिद्ध हवा महल जयपूर जे की राजस्थान या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हॉलेचा धूमकेतू दर शहात्तर वर्षांनी दिसतो तर तो यापूर्वी खालीलपैकी कोणत्या वर्षी दिसला होता? बघा हॉलेचा धूमकेतू दर शहात्तर वर्षांनी दिसतो तर तो यापूर्वी सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी तो दिसला होता. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये सन अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे हा भारतामधला पहिला लोहमार्ग उभारण्यात आला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, भारतामधला पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या बघा कोणाच्या कारकिर्दीमध्ये भारतामधला पहिला लोहमार्ग उभारण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, लॉर्ड डलहौसी. बघा यांच्या कारकिर्दीमध्ये भारतामध्ये सन अठराशे त्रेपन्नमध्ये पहिला लोहमार्ग उभारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, अल हिलाल या नावाचं वर्तमानपत्र हे खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? अल हिलाल या नावाचं वर्तमानपत्र कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे?
तर मौलाना आझाद यांनी विद्यार्थी मित्रांनो अल हिलाल या नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गदर हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये खालीलपैकी कोण चालवत होते? गदर बघा हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये कोण चालवत होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन लाला हरदयाळ बघा हे गदर बघा हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये चालवत होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बारा डिसेंबर सन एकोणीसशे अकरा दिल्ली या ठिकाणी दरबार भरून बंगालची फाळणी खालीलपैकी कोणी रद्द केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बंगालची फाळणी सन एकोणीसशे अकरा या वर्षी रद्द करण्यात आली होती, तर ती खालीलपैकी कोणी रद्द केली होती? तर जॉर्ज पंचम यांनी विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वराज्य हे साप्ताहिक गुरुदेव हे मासिक खालीलपैकी कोणाचं आहे? स्वराज्य हे साप्ताहिक गुरुदेव हे मासिक खालीलपैकी कोणाचं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील संत तुकडोजी महाराजांचा हे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, तृतीय रत्न ब्राह्मणाचे कशप हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे आहे? तृतीय रत्न ब्राह्मणाचे कशप, शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी बघा हे सर्व ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांचे या ठिकाणी हे ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवाणूपासून होणारा रोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. जीवाणूपासून होणारा रोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार कुष्ठरोग बघा हा जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध खालीलपैकी कोणी लावला? अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? तर हेनरी ब्रेकवेल या शास्त्रज्ञाने विद्यार्थी मित्रांनो अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कॉडलिव्हर ऑइलमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं जीवनसत्व असते? कॉडलिव्हर ऑइलमध्ये कोणत्या प्रकारचं जीवनसत्व असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील कॉडलिव्हर बघा ऑइलमध्ये जीवनसत्व ड असते. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारतामधला पहिला बोलपट खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला पहिला बोलपट खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो अलमारा हा भारतामधल्या ठिकाणी पहिला बोलपट या ठिकाणी चित्रपट आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, धैर्य हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? धैर्य या ठिकाणी एक शब्द आहे, कोणत्या प्रकारचं नाम आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, धैर्य हे भाववाचक नाम. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, अमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? अमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, आमरण या शब्दामध्ये अव्ययभाव समास ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं या ठिकाणी उदाहरण आहे? पेनिसिलियम तर बुरसी फंगस यांचं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, स्वित्झर्लंड हा देश खालीलपैकी कोणत्या खंडामधला देश आहे? स्वित्झर्लंड बघा हा देश खालीलपैकी कोणत्या खंडामधला देश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील स्वित्झर्लंड बघा हा देश युरोप या खंडामधला देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किती उंच इमारत आहे हे वाक्य आहे, हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, किती उंच इमारत आहे बघा हे वाक्य उद्गारार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये शेवटची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये शेवटची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे अठरामध्ये बघा पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये शेवटची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णाकाठ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कृष्णाकाठ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण कृष्णाकाठ या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये विचारले अगदी दक्षिणेकडे खालीलपैकी कोणत्या प्रकारची नदी आहे? कोकणामध्ये अगदी दक्षिणेकडे कोणत्या प्रकारची नदी आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील तेरेखोल बघा नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामध्ये अगदी दक्षिणेकडची या ठिकाणी नदी आहे. प्रश्न क्रमांक बघा, श्वेत क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? श्वेत क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन वर्गीस कुरियन यांना विद्यार्थी मित्रांनो श्वेत क्रांतीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर विद्यार्थी हे या ठिकाणी हे सर्व शब्द सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आज्ञावेताळ बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा आज्ञावेताळ म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अत्यंत रागीट मनुष्य. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा, अक्का अण्णा ताई भाकरी. बघा आपल्याकडे आताच प्रश्न झाला होता, अक्का अण्णा ताई भाकरी हे बघा सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सूर्यास्त बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सूर्यास्त हा शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो सूर्यास्त बघा हा शब्द या ठिकाणी स्वरसंधीचं उदाहरण ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक सहा बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी झाली. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक सातवा पहा, मी निबंध लिहिला आहे अशा प्रकारचं वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी निबंध लिहिला आहे. बघा, मी निबंध लिहिला आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. विषय क्रमांक आठ बघा, झाकले माणिक अशा प्रकारच्या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक. बघा, झाकले माणिक विद्यार्थी मित्रांनो साधा पण सद्गुणी मनुष्य ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. विषय क्रमांक नऊ बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विचारले युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांकाच्या भद्रावती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? मानवामध्ये विचारले गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सेहेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा? संसदेमध्ये विचारले संसदेच्या बघा दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा लागतो? तर सहा महिने या ठिकाणी तो असावा लागतो. विषय क्रमांक पुढचा बघा, सलवा जुडूम बघा ही चळवळ खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची चळवळ आहे? सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधीची या ठिकाणी चळवळ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो सलवा जुडूम बघा ही चळवळ छत्तीसगड या राज्यासंबंधीची या ठिकाणी चळवळ आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय विज्ञान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा केला जातो. विषय क्रमांक पुढचा बघा, श्रवण या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? श्रवण या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? बघा श्रवण श्रवणीय ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य विशेषण राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला समाहार द्वंद्व समास या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार उदाहरणे आहेत, या चारपैकी आपल्याला समाहार द्वंद्व या ठिकाणी उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. तर मीठ भाकर बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो समाहार द्वंद्व समास यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. विषय क्रमांक बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन. बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. तर आठ सप्टेंबर या दिवशी बघा जागतिक साक्षरता दिन असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? तर बघा या ठिकाणी शांतिवन विद्यार्थी मित्रांनो हे पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाचं या ठिकाणी नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मलाला युसुफजई खालीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहेत? मलाला युसुफजई खालीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहेत? या ठिकाणी पाकिस्तान देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पी व्ही सिंधू या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू? पी व्ही सिंधू या खेळाडू कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बॅडमिंटन या खेळासंबंधीचे या ठिकाणी खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा लघु म्हणजे लहान, लहानच्या विरुद्ध या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय येईल तर दीर्घ. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुंतुने वाजवणे अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तुंतुने वाजवणे. बघा तुंतुने वाजवणे म्हणजे पुन्हा पुन्हा तेच सांगणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थोर समाजसेवक बाबा आमटे यांचं बघा पूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? थोर समाजसेवक बाबा आमटे यांचं बघा पूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो मुरलीधर देवीदास आमटे. ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो हे थोर समाजसेवक बाबा आमटे यांचं या ठिकाणी पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन कार्यामध्ये मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होतो? पचन कार्यामध्ये विचारले मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव हा होत असतो? विद्यार्थी मित्रांनो जठरामध्ये प्रामुख्याने हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणजे एच सी एल या आम्लाचा या ठिकाणी स्राव हा होत असतो. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, पंडित रविशंकर हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहे? पंडित रविशंकर हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा पंडित रविशंकर बघा हे सितार वादक या वाद्य प्रकाराशी या ठिकाणी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कलम तीनशे छप्पन नुसार या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात येते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा पु ल देशपांडे बघा या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णाकाठ या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? कृष्णाकाठ या नावाचं आत्मचरित्र कोणाचं आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, यशवंतराव चव्हाण यांचं या ठिकाणी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढं, श्री नारायण मूर्ती बघा हे खालीलपैकी कोणत्या एका कंपनीचे या ठिकाणी संस्थापक आहेत? श्री नारायण मूर्ती तर इन्फोसिस बघा या कंपनीचे विद्यार्थी मित्रांनो श्री नारायण मूर्ती या ठिकाणी हे संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीमधील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळीही झाडली होती? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळीही झाडली होती? तर बराकपूर बघा या छावणीमधील बघा या छावणीमधील इंग्रजी अधिकाऱ्यावर मंगल पांडे यांनी गोळीही झाडली होती. प्रश्न क्रमांक तीस बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार बघा आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत यांच्या संबंधीचं कलम. तर विद्यार्थी मित्रांनो कायद्यासमोर सर्व समान आहेत बघा हे भारतीय राज्यघटना कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागझिरा बघा हे अभयारण्य आहे तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका असेल, Kalyan Dombivli D M E R भरती, विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत बघा एका वर्षाच्या लेटेस्ट घडामोडीचा पी डी एफ आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि विशेष म्हणजे जो आपल्याकडे सिलेबस आहे त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे सर्व पदाच्या ठिकाणी टेक्निकल तांत्रिक प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे सर्वांच्या ठिकाणी तांत्रिक प्रश्न हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.